नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमचे चॅनल भक्तिभवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, वास्तुशास्त्रात दिशांना खूप महत्त्व दिले गेले आहे. अनेक जण चुकीच्या दिशेला डोके करून झोपतात, ज्यामुळे त्यांना आजार आणि तणावाशी झुंजावे लागते. या सर्व गोष्टी टाळण्यासाठी व्यक्तीने नेहमी योग्य दिशेला डोके करून झोपावे. तुम्ही कोणत्या दिशेला झोपता त्याचा तुमच्या आयुष्यावर किती परिणाम होतो हे काही जणांना माहीत नसते. म्हणून झोपण्यासाठी दिशा योग्य आहे हे कळणे खूप महत्त्वाचे आहे. आपले डोके कुठे असावे आणि पाय कुठे असावे याची दिशा कळाल्याने आपल्या जीवनात आयुष्यात प्रगतीचे बदल हे घडून येतात. जीवनशैलीतही खूप बदल घडून येतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कोणत्या दिशेला डोके करावे, कोणत्या दिशेला पाय करावे आणि त्याच्यामुळे काय परिणाम होतात. ह्या पूर्ण व्हिडिओ पूर्ण नक्की बघा, ज्याच्यामुळे तुम्हाला नक्की फायदा होईल. म्हणून मंडळी, आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास लाईक करा. तुमच्या लाईक केल्याने आम्हाला कळते की हा व्हिडिओ तुमच्या उपयोगी आहे, म्हणून व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मंडळी, पूर्व दिशा प्राचीन धर्मानुसार आणि वास्तुशास्त्रात दोन्हीही यावर भर देतात की झोपण्याची सर्वोत्तम दिशा पूर्व किंवा दक्षिण आहे. पूर्व दिशा ही सूर्याची दिशा आहे, जी प्रकाश आणि ऊर्जेचे प्रतीक आहे. या दिशेला डोके करून झोपल्याने मेंदूमध्ये एकाग्रता वाढते, गाढ झोप येण्यास मदत होते आणि मानसिक ताण कमी होतो. मंडळी, पश्चिम दिशा. पश्चिमेकडे डोके करून झोपल्याने चिंता, अस्वस्थता आणि मानसिक थकवा वाढतो. ही दिशा शनिग्रहाशी संबंधित मानली जाते. डोके आणि पाय विरोधी घटकामुळे मानसिक संतुलन बिघडू शकते. मंडळी, पश्चिमेकडे डोके करून झोपणे योग्य नाही. ही दिशा झोपण्यासाठी शुभ मानली जात नाही. या दिशेचा जीवनावर नकारात्मक प्रभाव पडतो, त्यामुळे आयुष्यात अनेक प्रकारच्या समस्या येऊ शकतात. पश्चिमे दिशेचा वैवाहिक जीवनावरही वाईट परिणाम होतो, त्यामुळे कुटुंबात कलहाची परिस्थिती निर्माण होते. उत्तर दिशा. उत्तरेकडे डोके करून झोपणे हे केवळ वैज्ञानिकदृष्ट्या हानिकारक नाही, तर शास्त्रामध्येही ते अशुभ मानले गेले आहे. यामुळे ताण, गोंधळ, वाईट स्वप्ने आणि मानसिक अस्थिरता निर्माण होते. म्हणून या दिशेला डोके करून झोपणे टाळावे. मंडळी, दक्षिण दिशा. वास्तुशास्त्रानुसार पती पत्नी नेहमी दक्षिणेकडे डोके करून झोपावे. चुंबकीय ऊर्जा दक्षिणेकडून वाहते, त्याचा मानवी शरीरावर सकारात्मक परिणाम होतो. दक्षिण दिशेकडे डोके करून झोपल्याने जीवनात सुखसमृद्धी येते, आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे आणि आरोग्य देखील चांगले राहते.
दक्षिण दिशेला यमाची दिशा म्हटले गेले आहे, पण ते चुकीच्या अर्थाने नाही. चुंबकीय सिद्धांतानुसार डोके दक्षिणेकडे आणि पाय उत्तरेकडे असतील तर पृथ्वीचा ऊर्जेचा प्रभाव शरीरात योग्य दिशेने जातो, ज्यामुळे पचन सुधारते, शरीरात संतुलन राखले जाते आणि झोपेनंतर व्यक्तीला छान वाटते. म्हणून दक्षिणेला डोके करून झोपू शकता. मंडळी, झोपेच्या दिशेशिवाय आपण कोणत्या प्रकारच्या बेडवर झोपता याचा देखील आपल्या जीवनावर परिणाम होतो. सुश्रुत संहितानुसार बांबू किंवा पलाशाच्या लाकडापासून बनवलेल्या पलंगावर कधीही झोपू नये आणि या लाकडापासून बनवलेले बेड खरेदी करू नये, आपल्यासाठी ते चांगले नसते. सुश्रुत संहिता हे आयुर्वेदाच्या 3 मूलभूत ग्रंथांपैकी एक आहे आणि या ग्रंथात कसे झोपावे आणि कोणत्या वेळी आपण झोपावे याबद्दल सांगितलेले आहे. आपण कोणत्या वेळी झोपावे? सुश्रुत संहिताच्या मते दिवसा झोपणे योग्य नाही. जे लोक दिवसा जास्त झोपतात त्यांना आजार होण्याचा धोका जास्त असतो. सर्व ऋतूपैकी फक्त उन्हाळ्यातच दिवस झोपणे योग्य मानले जाते. त्याचप्रमाणे रात्री 7 ते 8 या दरम्यान झोपणे उत्तम मानले जाते आणि पहाटे 4 ते 5 दरम्यान उठणे हे उत्तम आहे. सूर्यास्ताच्या वेळेत झोपल्याने दारिद्र्य येते. सूर्यास्ताच्या 3 तासांनी झोपावे. नेहमी डाव्या कुशीवर झोपणे याने आपले आरोग्य चांगले राहते. दक्षिणेला कधीही पाय करून झोपू नये. यम आणि दुष्ट देवतांचे निवासस्थान दक्षिणेला असते. दक्षिणेला पाय करून झोपल्याने कानात अशुभ हवा जाते आणि मेंदूमध्ये रक्तभिसरण कमी होतो आणि स्मरणशक्ती कमी होते. नेहमी व्यक्ती हा आजारी राहतो. गोळ्या, औषधे हे सारखे चालू राहतात. म्हणून दक्षिणेला पाय करून झोपू नये. दक्षिणेला डोके करून झोपावे. कपाळावर टिळा लावून झोपू नये. तोंड स्वच्छ धुवून झोपावे. बरेच जणांना पुस्तक वाचताना, मोबाईल बघताना झोप येत असते, पण लगेच झोपू नये. 15-20 मिनिटे बाहेर एक चक्कर मारावी, थोडा स्वामींचा नामजप करावा आणि नंतर झोपावे. खूप छान झोप लागते. मनातील विचारही जाण्यास मदत होते. दिवसाच्या दुसऱ्या प्रहाराला म्हणजे मध्यमा म्हणतात, जे सकाळी 9 ते 12 वाजेपर्यंत असते. यावेळी चुकूनही झोपू नये. आयुर्वेदानुसार डाव्या कुशीवर झोपणे ही सर्वोत्तम स्थिती आहे, कारण पचनास मदत करते. ही स्थिती घोरणे थांबवू शकते. गर्भवती महिलाने गर्भधारणाच्या दरम्यान डाव्या बाजूला झोपणे ही सर्वात अनुकूल स्थिती आहे. या आसनामुळे गर्भ व गर्भाशय आणि किडनीमध्ये रक्तभिसरण सुधारण्यास प्रोत्साहन मिळते, ज्यामुळे हातपायामध्ये सूज येण्याची शक्यता कमी असते.
तर मंडळी, हा आजचा व्हिडिओ झोपण्याच्या दिशेविषयी होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.